वगैरे करून नैवेद्य करून स्वामीच्या मंदिरात चाललोय. तर हे पुढचा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये बघा. तर चला
चला तर आपण आता निघालो आहे स्वामीच्या मंदिरामध्ये आणि आम्ही दर गुरुवारी जात असतो. तर चला आज म्हणलं तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करावा. तर चला तिथं गेल्या बोलूया. तर इथं आलो आम्ही बोलबोल करता मंदिरामध्ये. तर थोड्याच अंतरावर मंदिर आहे, तर खूप मोठं आहे आणि आज गुरुवारसुद्धा. तर गुरुवार आहे आज, मार्गशीर्ष महिन्यातले उपवासाचं तो सुद्धा गुरुवार आहे, विनायक चतुर्थी आहे. तर इथं शेजारीच लगेच गणपतीचं सुद्धा मंदिर आहे. तर ते इथं हातपाय वगैरे धुवून आणि मग स्वामीच्या मंदिरात जायचं असतं. तर बघू शकता इथं आलो आम्ही. इथं पहिलं गणपतीचं दर्शन घ्यायचं आणि नंतर स्वामीच्या मंदिरात शेजारीच लगेच स्वामीचं मंदिर आहे, तर तिथं जायचं. आज खूप मस्त दिवस होता गुरुवारचा छानपैकी. तर दोन पार्टमध्ये मी व्हिडिओ बनवला, एक याच्यामध्ये खूप मोठा होतो. तर चला तर मस्त इथं दर्शन वगैरे आमच्यावाले झालेले आणि आरती वगैरे सुद्धा आठ वाजता असते, तर आठ वाजता आरती वगैरे करायची. तर इथं गणपतीच्या दर्शन घेऊन आणि स्वामीच्या मंदिरात आम्ही शेजारी लगेच जाणार आहे आता. तर बघू शकता हे आहे स्वामीचं मंदिर आणि लगेचच एकच गेट आहे, लगेच शेजारी आहे आणि खूप लोक येते आणि दर गुरुवारी सुद्धा. तर तिथं आम्ही आरती वगैरे केली आणि इथं लगेच आलो माय झाडं बघण्यासाठी.
ते साधा फुलीचे नाही आहे का?
तर बघू शकता खूप सुंदर सुंदर झाडं होते. तर आम्हाला जे पाहिजे ते आम्ही झाडं बघत होतो, तर बघू शकता. तर स्टँड वगैरे तर असलं काही बघत होतो, तर काही व्यवस्थित काही मला वाटलं नाही किंवा वस्तू व्यवस्थित नाही, किंमत व्यवस्थित नव्हती, असं म्हणजे करून आम्ही शोधत होतो. तर छानपैकी इथं शोधत होतो, बघू शकता झाडं वगैरे. तर मस्त इथं झाडं होते आणि कुंड्या वगैरे पण खूप कलरफुल, तुळशी वृंदावन खूपच खूप सुंदर होतं.
काय
पिवळेवाले.
मग हे घेऊ की एक हे लालेवाले घ्यायचं, हे घ्यायचं एक, नंतर बी पडल्यावर होतं ते. पिवळे ते काय ते तिकडं आहे ना दुसरं घेतलं पिवळं तरी चालतं, हेच घ्यावं असं काय नाही. याच्यात नाही पिवळे लागत आपल्याला, दुसरं एखादं झाड पिवळं पाहिजे नसं.
आपण ते नेलं त्याचं काय नाव होतं?
काय काय नाव आहे त्याचं?
तर चला तर मस्त इथं झाडं वगैरे बघतो आणि चला आता व्हिडिओला हे
ते हे आहे ना कुबेरचं म्हणून,
कुबेर.
करतो आणि व्हिडिओ पूर्णपणे बघा.
कुबेर कसलं आहे? हा तेव्हा ते आपण नेलेलं ते हा
तर कुंड्या वगैरे सुद्धा खूप छान होत्या आणि आम्ही एक एक विचारत होतो, तर काय घेतलं ते तर
हा, हे हे आपण नेलेलं कुबेरवाला.
आणि आपण ये ये कौन सा है?
पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हे
ये भी कुबेर का है ना?
नाही,
फिर ते आपण नेलेलं कुठलं आहे?
ते काय ते हा ते काय हे मोठ्या पानाचं आहे ते काय तेच मोठं.
त्या दिवशी नेलेलं. अगं आत्ता आपण त्रिनगरवरून नेलेलं ते.
हो तेच आहे.
हे नाही बरं का, हे हे कुबेर बी मोठं. ये क्या है? ये पानी में ही रखने का? हाँ
बोला ते म्हणलं ते ते याच्यातलं घ्यायचं का एक?
हाँ बरोबर ना. कितने को दो? ये आपल्याकडे असे होते ना का दोन?
काय ते मोठं नाही झालं का? ते खराब झालं की आता ते नाही का बाहेरून तुम्ही काल का काय हात लावत होते ते साहेबांनी यांनी तुम्ही आणलं होतं ते ते नको आहे ते काय त्याच्यात ते काय हे करायचं आहे का?
त्याला फुटलंय पण भारी आहे. अरे
आरती करायचं हे आहे का धरायचं?
हा?
हे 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 तुमच्या पुढे येते.
हे ना हा कोणता
हे छोट्यावाला नाही का? नाही
बघ कित कैसा है
दो सौ पचास का छः।
यार? कुछ भी बोलता है यार तू. हिसाब से लगो. ये गाड़ी के ऊपर भी आता है ना ये वाला?
कौन सा? एक बार गाड़ी के ऊपर बेचता है, कूलर बेचता है।
हाँ,
सब फूल है वो, एक कप फूल बेचता है गाड़ी।
ये दो सौ रुपया रुपया डजन बेचता है, तुम अढ़ी सौ रुपये का आधा डजन का बोलता है
वो सेरामिक वाला बेचता है, ये थोड़ी आता है।
क्या?
कशाला ते कुंडी बघितली असते ना त्यांना झाडांना त्या कपांपीठ हे याच्यातल्या
कुंड्या नाही कुठले पण तिकडून आणायला लागेल कुंड्या मोठ्या.
केवढ्याला आहे विचार तर खरी, छोटी मोठी कितीला?
आपण नेले ना कुंड्या, त्या मोठ्या कुंड्या लागतील, बारक्या झाडाचे बारक्याचं काय उपयोग? हे बघ ना, लय भारी आहे, लय मोठं आहे.
मोठे कोण
ठीक आहे. मग हाँ, क्या बोल रहा है भाई?
ते लागत होत. भाईचा चाललाय फोन.
क्या बोलो ना.
हे काय याच्यात छोट लागत होत, छोट नाही.
ऐसा क्वालिटी. हाँ तो इसमें छोटा नहीं गिर भाई.
ती
द्यायच्या नेलेल्या कुंड्याच काही नाही केलं.
ते यांनी याच्यात ठेवलंय असं काचाच्या याच्यातच ठेवताय वाटतं. हे वेगळंच आहे ना. हे कशाचे औषध आहे भैयाला म्हणावं? हे कुठल्या झाडाला मारताय आपल्या?
इसका तार सत्तर रुपये का आएगा।
किधर है? बीस का बोलो ना. इसका दो सौ लगाओ और सौ लगाओ.
चला तर आज आलो इथं नर्सरीमध्ये आणि इथं रोडवरच लगेच मंदिरातून येता येता तर इथंसुद्धा आलो.
ये ये डेढ़ सौ का
तर आम्ही काय काय झाडं घेतले किंवा काय घेतलं ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करेन. तर चला अजून आम्हाला मुलीला उद्या लग्नाला जायचं आहे, तर तिथंसुद्धा भेटवस्तू बघण्यासाठी जाणार आहे आम्ही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक शेअर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.